सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर केस धुतलेत मी, माझे केस ओरिजिनल असेच कुरळेच आहेत. बऱ्याचदा विचारण्यात येतं की तुम्ही केसांना काय करता का, काहीच केलेलं नाही आहे, असे कुरळे आहेत आणि असं फुलतं ते डोक्याने, म्हणजे डोक्यावरती केस. तर आज आहे नऊवारी शिवायचे. नेहमी तुम्ही नऊवारी पाहता, पण आई आणि मुलींचे कॉम्बोमध्ये नऊवाऱ्या खूप कमी येतात. ऑलरेडी मी कॉम्बोमधला डान्ससाठी डा हे बल्कमधला डान्ससाठी जो शिव नऊवारी शिवली होते त्याला अप्रतिम सगळ्यांचा रिप्लाय आला आहे. बऱ्याच जणांनी चौकशी केली. मार्चमध्ये ज्यांचे प्रोग्राम शाळेचे एक दोघांनी कॉन्टॅक्ट केले, बघूया कसं कसं होतं. आज शिवणाऱ्या साड्या मी तुम्हाला दाखवते नऊवारी कशा आहेत ते. बॅक कॅमेऱ्याने दाखवू की फ्रंट कॅमेऱ्याने दाखवू हा मला खूप मोठा प्रश्न असतो माझ्यासमोर. फ्रंट कॅमेऱ्यानेच दाखवते, बॅक कॅमेऱ्याने मला दिसणारच नाही. तर आले तीन साड्या शिवायला, ह्यातच होते. हे आहे ती नंतर द्यायची आहे, ही जी आहे ती नंतर द्यायची आहे. एक एकाच दिवसाचा फरक आहे. आणि हे मला उद्याच द्यायचेत आणि आज मला आणून दिले. त्यांनी आधीच विचारलं होतं. मी मध्ये पाच सहा दिवस नव्हते, पाच सहा दिवस नाही तीन दिवस नव्हते. तुम्ही इंदोरचे व्हिडिओ पाहिले असतील. त्यानंतरचा हा घरी आल्यानंतर मी दोन दिवस कामं केले, ब्लाऊज ते शिवले, कॅ कॅमेराला हात लावला नाही, कुठलं शूटिंग घेतलं नाही. जे ब्लाउजेस शिवलेत मी त्याचा व्हिडिओ वेगळा शूट करणार आहे, कारण ब्लाऊजला खूप छान रिप्लाय येतो. तुम्हाला सगळ्यांना डिझाईन आवडतं, सगळे कॉल करून विचारतात. साधे सिंपल जे आहेत ते डिझाईन दाखवते. तर दोन दिवसानंतर मी हा कॅमेरा चालू केले, कारण ह्या नऊवाऱ्या नेहमी शिवते मी, पण मुलीचे आणि आईचे सोबत खूप कमी येतात. आता मी ठरवते हे मुलीचं आईचं आहे, कारण मापावरून, कारण दोन्ही ए एकाच दिवशी द्यायचे, त्याच्यावरून माझ्या हे लक्षात आलं की हे मुलीचं आणि आईचं. तर ही साडी बघूया, बॉटल ग्रीन आहे, डार्क आणि कांजीवरम बॉर्डर आहे. तर बघा साडी किती सुंदर दिसते. तर हा दरवाजा मी थोडासा पुढे करते कारण उजेड येतोय, तर काय ह्याच्यात दिसणार नाही. शिलाईच्या रूममध्येच मी शूट घ्यायला लागले. हां, तरी हा फ्रीजच्या वरती येतो, मी असं कव्हर करते. हे शूट घेताना बऱ्याचशा ह्या गोष्टी पाहाव्या लागतात. तर साडी ओपन करते, ही आधी शिवून घेणार आहे, ती नंतर हे करते मी तुम्हाला. जी दुसरी आहे ती पिंक आहे आणि बॉर्डर ग्रीन आहे, म्हणजे मॅचिंगच आहे कुठंतरी. तर खूप सुंदर ह्या साडीचं लुक आहे आणि शायनिंग भरपूर आहे. आणि ह्याचं पदर पहा, इतका सुंदर पदर आहे. मला काय फोटो भेटत नाहीत आणि व्हिडिओ भेटत नाहीत, त्यामुळं मला असंच दाखवावं लागतं. एक दोघींचे व्हिडिओ भेटले पण ते दोन वर्षानंतर भेटले. मी ते टाकलं आहे शाही मस्तानीचं, पण त्याला व्ह्यूजच नाही आलेत बिलकुल. मला वाटतं पंचवीस जणांनीच पाहिलं, काय माहिती शॉर्ट व्हिडिओमध्ये. एक मला वाटतं दहा सेकंदाचा काहीतरी तो किंवा वीस पंचवीस सेकंदाचा तो व्हिडिओ आहे. तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पाहिले की तुम्हाला सगळे क्वालिटी समजतात, त्याच्यात कलर कॉम्बिनेशन सम कळतं. तर नाही तर शूटचं काहीतरी म्हणजे कॅमेराचं ह्याच्यामध्ये उजेड खूप येतो, त्यामुळं काहीतरी वेगळं वाटायला लागलं आहे मला. तर ठीक आहे, आता मी दाखवत आहे, कटिंग करून शिवते. शाही मस्तानीच आहे, शाही मस्तानीच आहे. बॉटल ग्रीन कलर आहे, खूप सुंदर दिसतो. ह्या साडीची किंमत मला नाही माहिती, पण I think चार ती चार हजारापर्यंत सांगतात आणि डिस्काउंटमध्ये ते असं घेतलं की अडीचपर्यंत ही साडी भेटून जाते. बाकी मार्केटमध्ये ह्या साड्यांचे रेट क्वालिटी वाईज असतं. ह्याची क्वालिटी तुम्ही पाहू शकता, क्वालिटी खूप सुंदर आहे. ती साडी मी ओपन करणार नाही, कारण मी ही कटिंग करणार आहे. कटिंग करताना थोडंसं मी क्लिप घेतले शूटचं, तर ते मी ह्याच्यात अटॅच करेन किंवा शिवल्यानंतर डायरेक्ट दोन्ही साड्या दाखवणार आहे. तर माझ्याकडे कसे कस्टमर येतात, तुम्ही अगर व्हिडिओ पाहिला असेल, पैठणीचा आई आणि डॉ मुलीचा म्हणजे कॉम्बो असं मी थंबनेलला टाकलेलं आहे. तिचे मेन ओरिजिनल फोटो दोघींचेही माझ्याकडे आलेले नाहीत, जे माझ्याकडे होते मी तेच थंबनेलला लावलेलं आहे. जेव्हा त्यांचे येतील तेव्हा मी ते थंबनेलमध्ये परत चेंज करून मी करेन, कारण मला ते व्हिडिओ अपलोड करायचे होते. जेव्हा माझ्याकडे नेहमी जे शिवायला येतात, म्हणजे वर्षाच्या आधी, दोन वर्षाच्या आधी एक दोन काहीतरी असं डिझाईन करून घेतलेलं असतं, साडी ब्लाऊज, ते ते नंतर आठवणीने परत माझ्याकडे येतात. माझ्या लक्षातही नव्हतं. तर तुम्ही बघितलं मोनिकाने तिच्या मुलीसाठी छान ड्रेसेस शिवले. तो व्हिडिओ जास्त पाहिलेला गेलेला नाही, प्लीज तो व्हिडिओ पहा, कारण टायटल थंबनेल हे सगळ्या गोष्टी खूप हे असतात. मला जे व्हिडिओमध्ये असते मी तेच थंबनेलला म्हणजे ते टायटल देत असते. तर ते बऱ्याचदा असं वाटतं की काहीतरी कन्फ्यूज असेल की व्हिडिओ जास्त पाहिलं जातं, तसं मला काय करता येत नाही. पण माझ्यामध्ये जे ओरिजिनल असतं त्याच्यामध्ये मी हे सविस्तर म्हणजे तुम्ही जी साईज दिली त्यापेक्षा पण तुम्ही तीन चार वर्ष कसं वापरू शकता हे ते मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, कसं शिवलेलं ते पहा, त्यामुळं कस्टमर कंटिन्यू येतात. चला ही साडी मी आता कट करते, मला खूप छान वाटायला लागली, आवडली. कधीतरी आपण आपल्यासाठी असे डार्क ग्रीन आहे माझ्याकडे, आहे आहे पैठणीमध्ये आहे, मी लवकरच ते दाखवेन. त्याच्यावरचा ब्लाऊज खूप डिझाईन सुंदर आहे, नवीन नवीन सुरुवातीला केलेलं आहे. मला वाटतं ते डिझाईनचं त्यावेळेस काहीतरी निघाले होते त्यावेळेस, तर ते एक साडीचं असं कपडा ते असं मिस मिसमॅच करून शिवलेलं आहे, खूप सुंदर आहे. असंच आहे आणि बॉर्डर पण अशीच आहे, पण पैठणी आहे, ती सेमी पैठणी आहे, तर तीही खूप छान दिसते. तर चालेल, हा ही साडी शिवून घेते. ह्याचा पदर बघा, मला ना ह्याची ह्याचीच माहिती जास्त द्यावं वाटायला लागले. ॲक्च्युली दुकान ओपन केलं पाहिजे. काय किंमत आहे? ओके, हां, ह्याच्यावरती बरोबर साडेतीन हजार लिहिलेले आहेत आणि हजार रुपये डिस्काउंट आहे, कारण खाली मार्क के केलेलं असतं. तर ही साडी अडीच हजाराला भेटली त्यांना, म्हणजे शिलाई पकडून त्यांना साडेतीन हजार, ब्लाऊज पकडले की चार हजार, कारण क्वालिटीवरती आहे. अशा साड्या तुम्हाला सेम दिसणाऱ्या हजारला पण भेटतात. त्यात शायनिंग, सूत, वर्क सगळं म्हणजे त्याच्यात हे कारणीभूत असतात त्या किमतीसाठी. हे बघा, अख्ख्या ओव्हरऑल साडीला बुट्टी आहे, पूर्ण साडीला बुट्टी आहे, कुठंच प्लेन बहुतेक नाहीच आहे. हे बघा, एंडिंग पर्यंत बुट्टी आहे. अगर ह्या बुट्ट्या कमी झाल्या तर साडीची म्हणजे जर कमी वापरण्यात येते साडीची किमती कमी होतात. चालेल, चला हा शिवून घेते. त्यानंतर शिवल्यानंतर काय शिव मी दाखवते तुम्हाला कट ते केलेलं, त्यानंतर डायरेक्ट मी ती साडी दाखवणार आहे. की ब्राह्मणी शाही मस्तानी साडीचे व्हिडिओचे कटिंग ऑलरेडी अपलोड केलेले, जे नवीन सबस्क्रायबर आहेत तुम्ही विचारत असता तर सर्च करा, तुम्हाला भेटतील. आणि मी सविस्तर त्याच्यात माहिती सांगितले. जे साधी शिलाई करू शकतील ते सुद्धा शिवू शकता. काय अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चालेल, चला पटपट पटपट शिवून घेते, कारण ह्या साड्या मला उद्या कुठल्याही परिस्थितीत द्यायच्या. साडी कट करून इतकी शिवून झाले, म्हणजे एक पायाचा भाग झाला आहे, पदर लावून घेतला आणि काष्टा झाला आहे आणि दुसरं इकडे मी शिवायला घेतलं आहे. हा आधी जो पायाचा म्हणजे पायजमाचा जो एक पाय असतो तो असा मी जोडून घेते इकडं प्लेटा घेऊन. एका पायावरती पदर जोडलं जातं, त्यानंतर त्याचा काष्टा जोडला जातो आणि दुसऱ्या ह्याच्यावरती हा पूर्ण अस्तरवरती जोडून त्याच्यानंतर काष्टा जोडला जातो आणि मग त्यानंतर कमरेचा भाग जोडतो इथे काष्ट्याचा. तर तुम्ही जे नवीन आहेत, जे नेहमी विचारतात, तर मी पाहिजे तर कम्युनिटी ह्याच्यावरती ते नऊवारीचे कटिंगचे परत मी व्हिडिओ टाकेन, ते तुम्ही पाहून घ्या. आता मी शिवून घेते फास्ट. साडी इतकी शिवून झाले आणि मला सगळ्यात आवडता पार्ट म्हणजे हे शाही मस्तानीच्या जे प्लेट आहेत ते पाहिल्यानंतर खूप छान वाटतं. आणि ह्याच्यात बघा एकसारखे दिसतात आणि पाहिल्यानंतर इतकं सुंदर वाटतं. तर ह्या प्लेटची खूप प्रॅक्टिस केल्यानंतर हे प्लेट ज जमतात. तर प्लेट पूर्ण मी बनवून घेतलेत, आता कट करते आणि साडी बाकीची जी राहिली ती शिवून घेते. दोन्ही साड्या शिवून रेडी आहेत. बॅक कॅमेराने मी दाखवणारच आहे. एकदम सुंदर दिसतात आई आणि मुलीचं. हा डार्क ग्रीन आहे आणि ह्याची जी बॉर्डर आहे ती थोडीशी कॅमेरात फेंट दिसते पण त्याला परफेक्ट असं मॅचिंग आहे आतल्या कलरला, बेसला. आणि ह्याचा पदर जो आहे तो सेमच आहे आणि त्याचा पदर मरून आहे, म्हणजे दोघींचं मॅचिंग असं वाटतंय. तर बॅक कॅमेराने पाहूया कशा दिसतात साड्या. खूप सुंदर लुक येतो. क बऱ्याचदा माझ्याकडे सिंगलच येतात, ह्यावेळेस पहिल्यांदा म्हणजे असं आई मुलीचं येत असतं पण कधी कधी ते कळत पण नाही की ते आहे का. ह्यावेळेस कसं लक्षात आलं, दोघींची तारका एक सोबत आहेत आणि एकाच बॅगेत आले होते, त्यामुळे हे बघा मी लांबून दाखवते, खूप सुंदर दिसायला लागले. ही साडी ॲक्च्युली कॅमेऱ्यात इतकी सुंदर दिसत नाही आहे पण प्रत्यक्षात ही साडी खूप सुंदर आहे. ह्याचा पदर तुम्ही पाहू शकता, जबरदस्त असा ह्याचा पदर आहे. मेन पदरामुळे साडीला आणि बॉर्डरमुळे गेटअप येतं आणि पूर्ण डॉट डॉट आहेत, तर खूप सुंदर दिसायला लागले दोन्हीही साड्या. आत्ता मी पदर लावले डमीला तर दोन्हीही खूप सुंदर वाटायला लागलेत. कॉम्बिनेशन तर खूप छान आहे. ह्या साडीची क्वालिटी प्रत्यक्षात तुम्ही पाहिले. साड्या निवडताना अशा दोघींना मॅचिंग निवडायचे असतील तर एखादं समजा ही साडी आपल्याकडे असेल तर त्याला मॅचिंग होत असेल तर तुम्ही घेऊ शकता, कारण हे सहावारीत बसतं. ह्याची बॉर्डर बघा, ह्याची बॉर्डर मोठी आहे, ते समोर पूर्ण आलं आहे आणि काष्ट्याला आणि कमरेला जो आहे तो छोटी बॉर्डर आले. तर ह्याला मिऱ्यासुद्धा भरपूर आले, ते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ नऊ मिऱ्या आहेत आणि ह्याला तर नेहमी असतात तेवढ्या मिऱ्या आहेत. दोन्ही साड्या खूप सुंदर दिसतात जेव्हा तुम्ही कॉम्बिनेशन करता मुलीसाठी, तुमच्यासाठी किंवा सुनेसाठी सेम साड्या शिवताना, तर आपल्याकडे जे साड्या आहेत ते पाहायच्या आणि मॅचिंग करायचं. खूप आता फॅशन आहे, ते तुम्हालाही माहिती आहे. तर खूप छान दिसतात ह्या दोन्हीही साड्या. आता मला ते द्यायचे आहेत, तर पूर्ण शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवले, सुरुवातीपासूनचं शेड्यूल दाखवले, कसं कसं दिवसभराचं काय करते ते. चालेल, दोन्ही साड्या पटकन घेते. ह्याचा जो ब्लाऊज मला काय सांगितलेलं नाही, त्यामुळं मला काही आयडिया नाही आहे. ह्याच्यात काय कापड पण राहिलेलं नाही, कारण उंची पंचवीस असली तर मी शिवले ती अठ्ठावीसची आहे, फोल्ड करता येतं त्यांना, त्यासाठी. तर असं पटकन फोल्ड करते. ही साडी इकडे झाली. दुसरी साडी, याला कुठेही मी पिना बिना किंवा हे लावत नाही. बऱ्याचदा वाटते दागिने ते घालून घेतलं तर त्याचा लुक खूप छान येतो, पण ते मला काय शक्यच होत नाही, कारण तेवढं वेळेचं हे असतं, ऑर्डर पूर्ण करणं महत्त्वाचं असतं, म्हणून मी काय दागिने, कारण ते लुक वाईज दिसलं की खूप छान दिसतं, ते मलाही लक्षात येते. बघूया करूया कधीतरी असं वाटतं, पण नेहमीचंच हे रोजचं ऑर्डर करण्यामध्ये त्या गोष्टीसाठी वेळ मिळतच नाही. ह्या साड्या कशा वाटल्या तुम्हाला नक्की सांगा, आणि तुम्हाला शिवून घ्यायचं असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. अशी बॅग घेऊन जाते आणि तिथं देते आणि दुसऱ्या साड्या घेऊन येते.